समाजामध्ये वावरत असताना आपण लोकांशी चांगलेपणाने वागत असतो, परंतु चांगले वागूनही आपणाला काही वेळेला अपमानाचा सामना करावा लागतो. काही घमेंडी लोक आपला अपमान करतात. अशा घमेंडी लोकांना धडा शिकवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पुढीलप्रमाणे. अशा घमेंडी लोकांबरोबर जशास तसे वागायला सुरुवात करा. अशा लोकांकडे साफ दुर्लक्ष करा. त्यांच्या कोणत्याही गोष्टीची दखल घेऊ नका. त्यांच्या हाकेला साद देऊ नका. त्यांना लगेच अटेंड करू नका. स्वतःला कामामध्ये गुंतवून घ्या. सतत बिझी ठेवा. तू माझ्याशी असे का वागतो हे त्या गर्विष्ठ माणसाला विचारू नका. असे केल्याने तो तुमचा विचार करण्यास भाग पडतील. तुमचा अपमान करण्यापूर्वी ते शंभर वेळा विचार करतील. तुमची गरज निर्माण करा. त्या लोकांना तुम्ही नसताना तुमची कमतरता जाणवली पाहिजे. खूप महत्त्वाची टिप्स आहे मित्रांनो ही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. Mi Kaviraj. धन्यवाद.